मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सत्तेचाळीस. तुमको देखा तो ये ख्याल आया, जिंदगी धूप तुम घना साया. आनंदजी बेडवर ऐसपैस बसणारच होते की तितक्यात रीमाजींनी मोबाईल त्यांच्यासमोर धरला. ये कौन है? रीमाजींचा रागीट स्वर. स्क्रीनवर मेघा अन राजीवचा पार्टीतला फोटो पाहून आनंदजींनी कपाळावर बोटं फिरवत डोळे गच्च मिटले. जिया बेटा, आपल्या सिक्रेटचं काही खरं नाही. आनंदजी काहीच बोलत नाहीत हे जाणवून रीमाजी त्यांच्याकडे रोखून पाहत होत्या. बोलिए आनंदजी, क्या लुक्का छुपी खेल रहे हो आप और प्रकाश जी? क्या ये मेघा है? आनंदजींनी दीर्घ श्वास घेतला. उशीला नीट टेकून बसले. I think आता लपवून काहीच उपयोग नाही, सांगावंच लागेल रीमाजींना. हाँ, यही मेघा जोशी है, जो सुप्रीम के प्रोजेक्ट में राजीव के साथ काम करती है. रीमाजींच्या नजरेत अजूनही राग. हाँ, और यही मेघा जोशी आर्या की मॉम भी है. ये सुनकर शायद रीमाजी थोड़ी शांत हो जाए. भगवान बचाना मुझे. क्या ये कैसे हो सकता है? आर्या तो साउथ इंडियन है. हाँ, वो आर्या के डैड का सरनेम अय्यर है, पर मेघा जोशी आर्या की माँ है. पण आनंदजी, तुम्ही मला सांगितलेले की मेघाचा विचार करू नको, शी is married. आणि आता हे तुमचे काय सुरू आहे? ये जोडी कैसी लग रही है, याचा काय अर्थ? त्या बुचकाळ्यात पडलेल्या. शांत व्हा रीमाजी, आर्याचे डॅड is no more. मायाला जाऊनही आता अकरा वर्ष होतील. प्रकाश आणि मला असे वाटते की मेघा राजीवसाठी योग्य आहे. रीमाजींच्या खांद्यावर हात ठेवत त्यांनी हलकेच थोपटले. आणि हे सगळे तुम्हाला मला सांगावेसे वाटले नाही? आवाज किंचित गहिवरला. तुम्हाला नाही सांगितले कारण मेघाबद्दल माहिती झाल्यावर तुम्ही लगेच तिच्या फॅमिलीला भेटला असतात आणि मग जास्तच प्रॉब्लेम झाला असता. पण मेघा जर तुम्हाला राजीवसाठी सर्वार्थाने योग्य वाटत आहे तर मग फॅमिलीला जाऊन भेटण्यात काय प्रॉब्लेम? भेटलो नाही तर लग्न कसं जुळवणार?
आनंदजी असे कोड्यात का बोलत आहेत? मला तर काहीच समजत नाही. रीमाजी, राजीवप्रमाणे मेघालाही लग्न करायचे नाही, म्हणून आम्ही कुणालाच यातलं काही कळू नये असा विचार केला. जोपर्यंत ते दोघे लग्नाला स्वतःहून तयार होत नाहीत, आपण पुढे बोलणी करून काय उपयोग? रीमाजींनी त्यांच्यासमोर हात जोडले. धन्य आहात तुम्ही आणि प्रकाशजी. ज्या दोघांना लग्न करण्यात इंटरेस्टच नाही अशा दोघांचे लग्न लावायचा विचार करत आहात. सोपं आहे का हे? रीमाजी, तुम्हीही रिचा भल्लाला भेटायला घरी बोलावलेले ना, उसका क्या? राजीवचं लग्न तर तुमच्याही अजेंडावर आहे, मग मी प्रयत्न केले तर काय बिघडले? आनंदजी बेडवरच्या फाईल्स बंद करून ठेवत होते. मी रिचाला घरी बोलावले कारण तिला राजीवशी लग्न मान्य आहे. जियाचा स्वीकार करण्याचीही तिची तयारी आहे. पण तुम्ही जिचा विचार करत आहात ती मेघा, तिला लग्नच करायचं नाही. तिला कसे लग्नासाठी तयार करणार आहात? आनंदजींच्या हातातून एक एक फाईल घेत साईड टेबलवर ठेवत होत्या. रीमाजी, आमचा प्रयत्न आहे की राजीव आणि मेघा सोबत काम करून एकमेकांना नीट समजून घेतील. आनंदजी, हा काही हिंदी सिनेमा आहे का की राजीव आणि मेघाला एकत्र काम करायला लावल्याने ते काही प्रेमात पडतील आणि लग्नाला मान्यता देतील? रीमाजींचा हात कपाळावर मारलेला आणि आनंदजींना हसू आवरले नाही. आणि जर तसे झाले तर? कसं शक्य आहे? राजीव अडतीसचा, मेघा पस्तीसची असेल आणि तुम्ही आणि प्रकाशजी मिळून त्यांची प्रेमकहाणी डिरेक्ट करत आहात का? मोबाईलमधील तेच जुने फोटो पुन्हा एकदा नजरेखालून जात होते. रीमाजी, आज नव्याने दोघांची जियाचा डॅड आणि आर्याची मॉम अशीही ओळख झाली आहे. एकमेकांच्या मुलींसोबत वेळ घालवून कुठेतरी एकमेकांची सोबत महत्त्वाची आहे हे जाणवेल आणि कदाचित लग्नाचा विचार करतील. रीमाजींनी उसासा सोडला. रीमाजी, काही गोष्टी योगायोगाने जुळून आल्या आहेत. काहीतरी चांगले घडावे एवढीच आमची इच्छा आहे. तुम्हाला खरंच असं वाटतं राजीव तयार होईल लग्नाला? मी थकले हो समजावून. आवाज रडवेला झालेला आणि डोळ्यात अश्रूही तरळले. रीमाजी, राजीव आणि मेघा सोबत काम करत असताना तरी खुश असतात. सुरुवातीला थोड्या कुरबुरी झाल्या, पण आता हेच फोटो पहा, तुमच्या समोरच आहे सर्व. कसे वाटतात दोघे तुम्हीच सांगा. आनंदजींनी अलगदच रीमाजींचे अश्रू पुसले. छानच दिसत आहेत. प्रकाशजींच्या निवडीला दाद द्यावी लागेल. व्हीपी आहे ना मेघा?
हो, एक्स्ट्राऑर्डिनरी ब्रिलियंट आहे. आपल्या राजीवसारखीच मेहनती आणि डेडिकेटेड, पण तेवढीच नम्र आणि प्रेमळ. एका भेटीतच आवडली मला. राजीवसाठी मेघाच योग्य हे जाणवलंच. एका भेटीत? कधी भेटलात तिला? Sorry ji, last to last शनिवारी मित्रांकडे नव्हतो गेलो. सुप्रीमला गेलेलो मेघाला भेटायला. प्रकाशने बोलवलेलं. त्यांनी बारीकसे हसत कान पकडले. सगळे छुपे रुस्तम आहेत घरात. आणि मग राजीवचे डॅड म्हटल्यावर काय होती तिची प्रतिक्रिया? राजीवचा डॅड म्हणून भेटलोच नाही, प्रकाशचा मित्र म्हणून भेटलो. खरी ओळख सांगितली असती तर विनाकारण दडपण आलं असतं तिच्यावर. मग मोकळेपणाने बोलली नसती. तिचं शांतपणे बोलणं, हसणं, टीमला सांभाळणं, राजीवबद्दलचा आदर आणि काळजी, बस एका भेटीतच मनात घर केले आहे. सबके पास ऐसी ही बिटिया हो, मेघा जैसी. भगवान, आप और प्रकाश जी सही में एक मूवी बना ही लीजिए. चुपके चुपके जाकर राजीव के लिए लड़की देखकर आ गए. हाँ, अब प्रकाश ने इतनी तारीफ की कि मुझसे रहा नहीं गया. बहुत प्यारी है मेघा. और मज़े की बात बताएं तो जिया को भी मेघा आंटी और आर्या पसंद है. हाँ जी, आर्या की मम्मी की तो तारीफ सुनी ही है, खाने की और ड्राइंग की. जिया तो सोते जागते बस आंटी की ही बातें करती है. हाँ, जिया बहुत खुश है मेघा से मिलके. सुनिए ना, अगर जिया को भी मेघा पसंद है तो राजीव से बात करते हैं ना, चलिए ना. आनंदजींच्या हाताला खेचत रीमाजींचा हट्ट. देखिए, अभी मैंने कहा कि जल्दबाजी नहीं करनी है, इसलिए आपको नहीं बताना था. आनंदजींनी हाताला पकडून बेडवरून उठणाऱ्या रीमाजींना पुन्हा खाली बसवले. अच्छा अच्छा, ठीक है, पर मुझे भी तो मेघा से मिलना है, आर्या को देखना है, कब मिले बताइए ना. आता श्वेताच्या एंगेजमेंटला भेटू ना, तोपर्यंत धीर धरा आणि प्लीज राजीवला काही कळू देऊ नका. तुम्हाला खरंच असं वाटतं की राजीव आणि मेघा लग्नाला तयार होतील? आनंदजींच्या हातात हात गुंफत त्यांच्या खांद्यावर डोके ठेवून त्या बसल्या. हो, प्रकाशला तरी असं वाटत आहे. थोडा वेळ लागेल. एक वेळ राजीवचा स्वभाव पाहता जर मेघा त्याला पसंत असेल तर तो निर्णय पटकन घेईल. पण मेघाचं माहीत नाही, तिला वेळ लागू शकतो आणि मला वाटतं की आपण तो वेळ तिला द्यायला हवा. तिने आणि आर्याने मनापासून हे नाते मान्य करणे जरुरी आहे. आपके मुंह में घी शक्कर.
अभी के लिए वो फ्रिज में पड़ी मिठाई ही खिला दीजिए, बेटा रियाद से लेकर आया है. आपको तो मीठा खाने का बहाना चाहिए, पर आज तो मना भी नहीं कर सकती, इतनी अच्छी खबर जो सुनाई है. रुकिए, लाती हूँ. आनंदजी मिठाईचा गोडवा जिभेवर अन मनात घोळवत झोपून गेले. पण रीमाजी अजूनही राजीव अन मेघाचे फोटो पाहण्यात रमून गेल्या होत्या. राजीव और मेघा अच्छे लगते हैं दोनों साथ में. मेघा नाम ही प्यारा है, मुस्कुराहट भी. जोशी जी की बिटिया हमारी बहू बनेगी. रीमा जी तैयारी कर लीजिए, अब महाराष्ट्रियन त्योहार घर में होंगे और मराठी खाना भी बनेगा. पूरन पोळी, मिसळ, मोदक. हाय, मैं तो घर की सारी जिम्मेदारी मेघा को ही दे दूंगी. नहीं नहीं, उसका तो जॉब भी होगा. हाँ, उसको ज़्यादा टेंशन भी नहीं दे सकते. हम दोनों मिल बांट कर संभाल लेंगे, मज़ा आएगा. हाय, मैं तो अभी से सपने देख रही हूँ. मैं और मेघा साथ में घूमेंगे, शॉपिंग करेंगे, किट्टी पार्टी में भी उसको लेके जाऊंगी. वीपी है मेरी बहू सुन के सब दंग रह जाएंगे. हाय, बहू नहीं बेटी ही बन जाएगी. रिधिमा तो इतनी दूर है, मेघा हमेशा पास रहेगी. आर्या जिया घर में नाचते खेलते होंगे, रौनक बनी रहेगी. राजीव को सुप्रीम के काम में भी अच्छा साथी मिल जाएगा. माता रानी, बस मेरा ये सपना पूरा कर दो. राजीव और मेघा बस ये शादी के लिए हाँ कर दे. हे बघ, ही मेघा आंटी आहे आणि ही आर्या. जिया बागेतल्या झोक्यावर बसलेली अन शेजारी सिम्बा शेपूट हलवून उभा. मोबाईलमध्ये क्षणभर डोकावला, पुन्हा मान खाली घालून बसला. अरे असा काय तू सिम्बा, नीट बघ ना. तीही त्याला गोंजारत हिरवळीवर बसली. त्याने मस्तपैकी डोकं तिच्या मांडीवर ठेवलं अन कुई केलं. बघ, मी आंटी आणि आर्याला घरी बोलावणार आहे. त्यांच्या अंगावर धावून जायचं नाही बरं का, लक्षात ठेव. तिच्या गोंजारण्याचा आनंद घेत सिम्बा साहेब पहुडलेले. उगाच त्यांच्यावर भुंकू नकोस, आंटी खूप प्रेमळ आहे, तुझेही लाड करेल आणि आर्या आपली प्ले बडी बनेल. आजपर्यंत आपण दोघेच खेळायचो ना, आता आर्या पण असेल. सिम्बा बघ हा, प्रॉमिस दे मला. तिने हात पुढे केला अन सवयीने सिम्बानेही त्याचा पाय तिच्या हातात दिला. Be a good boy. बघ, आपल्याला मम्मा हवी ना, ती माझी आणि तुझी दोघांची मम्मा. ओके? पण हे अजून सिक्रेट आहे, कुणालाही सांगू नको, डॅडला तर नाहीच. ओके, कळलं? चल आता आत झोपायला, किती उशीर झाला. त्याला पाठीवर थोपटत तिने उठवले अन सोबतच उड्या मारत दोघेही घरात शिरले.
आर्याने राजीव अंकल आणि मम्मा सोबत काम करतात आणि तेच जियाचे डॅड आहेत ही आकाशवाणी लिव्हिंग रूममध्ये जाऊन केल्यापासून मेघा तिच्या रूममधून बाहेर पडलीच नव्हती. लॅपटॉप उघडून काम करत राहूया, आईचे प्रश्न टाळण्याचा सोपा मार्ग शोधलेला. पाणी प्यायला किचनमध्ये गेली तेही आईची बारीक नजर टाळतच. झोपायला जाताना शेवटी आईच तिच्या रूममध्ये अवतरली. मेघाने क्षणभर आईकडे पाहत पुन्हा लॅपटॉपवर रिपोर्ट टाईप करण्यास सुरुवात केली. फोटो बघू? आई समोर बेडवर बसली आणि मोबाईलकडे इशारा केला. कुणाचा फोटो? आई नक्की काय विचारत आहे? राजीवजींचा फोटो? जियाचा. अजून कोण? आईचे खणखणीत उत्तर आणि मेघाने मोबाईल गॅलरीत फोटो शोधून आईसमोर धरला. आई आता चिडणार आहे. कालच तिला म्हणाले मी सांगेन सगळं तुला, आणि आज पुन्हा घोळ घातला. राजीव, जिया, मी काहीच सांगितलेलं नाही. पण काय करू, सुतावरून स्वर्ग गाठायची सवय आहे तिला. आई एक एक करून फोटो पाहत होती. मध्येच काही फोटो एनलार्ज करून निरीक्षण सुरू होते. गोड आहे जिया, मेघाशी चांगलेच सूत जमलेले दिसत आहे. अच्छा, हे राजीव मेहरा आहेत तर. हेच होते की कालच्या त्या सुप्रीम कॉन्फरन्सच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओनंतरच मनात काही शंका आलेल्या. राजीवचे नाव घेता क्षणी मेघाच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव समजतात बरं. आई आहे मी शेवटी. पण म्हटलं लगेच विचारायला नको. मी फोन मागितला तर घाबरली आहे. आईने चोरी पकडली असे भाव आहेत आता चेहऱ्यावर. माझ्याकडे नजर चोरून पाहत आहे. आई एक एक करत पुढचे मागचे सर्व फोटो पाहत होती आणि इकडे मेघाच्या हृदयाची धडधड वाढत होती. पण फोन परत मागणार तरी कसा? अरेच्चा, हे कुठले फोटो? ओ, कालच्या रात्रीचे फोटो दिसत आहेत. मेघा आणि राजीव पार्टीत सोबत होते तर. तरीच थांबली पार्टीत. बरेच फोटो आहेत. Rajiv Mehra, supreme C F O, उत्तम करिअर. दहा वर्षाची जिया म्हणजे वय साधारण सदतीस अडतीस असावं. योग्य आहे. असंही मेघा आता पस्तीसची होईल. सुप्रीम सी एफ ओ म्हणजे घरदार उत्तम असेलच. एक मुलगी जिया, तीही आर्याची मैत्रीण. सोन्याहून पिवळं. नात्यात सावत्रपणा आड येणार नाही. घरी जियाचे आजी आजोबा. बरं आहे, मेघाला एक चांगलं एकत्र कुटुंब मिळेल. मुलींना आजी आजोबा हवेच.
राजीव आणि मेघा सोबत काम करतात, मग अजून काय हवे? म्हणजे पुढे जाऊन मेघाची करिअरमध्ये ॲडजस्टमेंट करावी लागली ही तक्रार नको. राजीव काही तिला जॉब सोडून घरी बस म्हणणार नाही. रंग तसा सावळा आहे, पण व्यक्तिमत्व रुबाबदार आहे. उंचही पुष्कळ आहे, बांधाही दणकट, व्यायामाची आवड दिसते आहे. ऑल इन ऑल पंजाबी मुंडा वाटतो आहे. मेघा जरा छोटीशीच दिसते त्याच्यासमोर, अन आहे ही नाजूकशीच, पण ठीक आहे, जोडी शोभते आहे. हा बागेतला चौघांचा फोटो कसला सुंदर आलाय. फॉरवर्ड करून घेऊया आपल्याकडे. जियाला आई हवी आणि आर्याला बाबा. मेघा आणि आर्या इथे मुंबईतच डोळ्यासमोर राहतील. पण राजीवला मान्य असेल का हे लग्न? म्हणजे जियाची आई गेल्यानंतर दहा वर्ष एकट्याने मुलीला वाढवत आहे. लग्न करायचेच नाही असं काही असेल का? म्हणजे मग आमच्या मेघासारखेच विचार आहेत. बरोबर नगास नग भेटलेत. कसे होणार या दोघांचे? मेघा, एवढं उत्तम स्थळ शोधूनही सापडणार नाही. सगळं चांगलं आहे. गणेशा, या मेघाला यावेळी तरी सद्बुद्धी दे रे बाबा. मलाच काहीतरी हालचाल करावी लागेल. पण आत्ता लगेच काही विचारलं तर उडवून लावेल. त्या मिहीर व्यासच्या वेळीही तेच केलेलं. काहीतरी वेगळा मार्ग शोधावा लागेल. आधी मिस्टर जोशींशी बोलूया, त्यांनाही माहीत असेलच. त्यांचे विचारही जाणून घेऊया. छान आहेत फोटो. आई मोबाईल मेघाकडे देत बाहेर गेली. आईची एवढी सिंपल रिॲक्शन, काहीच प्रश्न नाही. मला तर वाटलेले राजीव मेहरांबद्दल सर्व माहिती विचारत बसेल. मी उत्तर द्यायची तयारीही केलेली. आज सगळंच विचित्र सुरू आहे. फ्रीजमधील चॉकलेट तोंडात घोळवत आर्या बेडवर लोळत होती. झोप येत नव्हती. अन मग राजीव अंकलनी सुचवलेल्या फुटबॉलच्या पॅले या खेळाडूची माहिती आजोबांच्या मोबाईलवर वाचत होती. आजी का बरं पुन्हा पुन्हा विचारत होती राजीव अंकल कसे वाटले? आता वेगळे काय उत्तर द्यायचे? चांगले वाटले म्हटले तर तुझ्याशी नीट बोलले का? मम्माशी कसे बोलत होते? तुला आवडले का? आता हे काय प्रश्न? आवडले म्हणजे काय? बोलायला चांगले वाटले. I mean त्यांच्याकडे डिफरंट टॉपिक होते डिस्कशन करण्यासाठी. He is not typical uncle. म्हणजे ते जे नेहमी विचारतात ना, अभ्यास कसा सुरू आहे, किती पर्सेंटेज मिळाले, पुढे जाऊन कोण बनणार, असे काही त्यांनी विचारलं नाही.
एक वाक्य तर आवडलं त्यांचं, फुटबॉल आवड म्हणून खेळणं वेगळं आणि प्रोफेशन म्हणून खेळणं वेगळं. आवड का प्रोफेशन हे आत्ताच ठरव असं म्हणाले आणि त्याप्रमाणे प्रयत्न कर. पुढे जाऊन स्पोर्ट्स मॅनेजमेंट असेही फील्ड असते ही माहिती दिली. एम बी एप्रमाणेच. माझे इंटरपर्सनल स्किल्स चांगले आहेत, त्यावर अजून मेहनत घे असंही सजेस्ट केलं. अंकल परफेक्ट आणि टू the point बोलतात. Definitely he is unique. मग काय, सांगितले आजीला, हो आवडले अंकल. तर माझा गालगुच्चा घेतला. ई, मला नाही आवडत गाल ओढलेले. मम्मा पण ओढते अधूनमधून खुश असली की.